अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. माफी मागा, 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 अरे माफी मागा, माफी मागा, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
त्यांना महापुरुष माहिती नाहीत, त्यांना राष्ट्रपुरुष माहिती नाहीत आणि त्यांना बहुजन समाजाची अस्मिता सुद्धा माहिती नाही. होय, नामदेवरावजी ढसाळ साहेब हे आमच्या बहुजन समाजाची अस्मिता आहे. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत बहुजन समाजाच्या कल्याणाचा आणि एकूणच उन्नतीचाच विचार केला आणि असं असताना सुद्धा सेन्सॉर बोर्डाने काल परवा एक स्टेटमेंट केलं, ज्याच्यामध्ये नामदेव ढसाळ कोण अशा प्रकारची एकेरी भाषा केली. सर, या देशाच्या सेन्सर बोर्डला आमची बहुजन समाजाची अस्मिता माहिती नसेल, ज्यांना पद्मश्री या भारत सरकारने दिली ते नामदेवराव ढसाळ साहेब जर माहिती नसेल, तर मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये धार्मिक एकूण आंदोलन जे काही काय विद्रोहीकरण चालू आहे, जे काही अनुकूलीकरण चालू आहे, त्याच्या पलीकडे जाऊन बहुजन समाजाच्या भावना दुखवण्याचं काम अण्णा हे सातत्याने केलं जात आहे पंडितजी. त्याच्यामुळं अशा लोकांना आज आम्ही खूप सौम्य भाषेत सांगतोय की तुम्ही या बहुजन समाजाची माफी मागा, इथून पुढे आम्ही असं करणार नाही.
अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. माफी मागा, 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 अरे माफी मागा, माफी मागा, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
त्यांना महापुरुष माहिती नाहीत, त्यांना राष्ट्रपुरुष माहिती नाहीत आणि त्यांना बहुजन समाजाची अस्मिता सुद्धा माहिती नाही. होय, नामदेवरावजी ढसाळ साहेब हे आमच्या बहुजन समाजाची अस्मिता आहे. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत बहुजन समाजाच्या कल्याणाचा आणि एकूणच उन्नतीचाच विचार केला.